जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मी ऋषी आहेर, भौगोलिक अभ्यासक आणि हवामान अंदाजक. तर मित्रांनो, बघायला गेलं तर काल राज्याच्या अनेक भागांमध्ये पाऊस देखील झालेला आहे आणि वातावरणात देखील खूप मोठा बदलाव आपल्याला जाणवला आहे. राज्याच्या अनेक काही भागांमध्ये, मध्य महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगरच्या काही भागामध्ये, पुणे, जुन्नर, नाशिकच्या देखील काही भागांमध्ये, तसंच मराठवाड्याच्या देखील काही भागांमध्ये काल मेघगर्जना होऊन पाऊस झालेला आहे. तर विषय काय होतं माहिती का, तुम्ही कोणी पूर्ण व्हिडिओ बघत नाही आणि पूर्ण व्हिडिओमध्ये संपूर्ण अंदाज हा डिटेलमध्ये दिलेला असतो. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल काय बेल आयकनला क्लिक करा, व्हिडिओला लाईक करा. तर बघायला गेलं तर बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र ह्या दोन्ही महासागरांमध्ये सध्या तरी दोन्ही साईडला पावसाचे वा खूप मोठे असे वातावरण आहे आणि त्या वातावरणाचा बहुतांश प्रभाव हा राज्याच्या अनेक भागांमध्ये दिसत देखील आहे आणि काही भागांमध्ये पाऊस देखील झालेला आहे. तर बघूया आठ ऑगस्टपासून राज्यात कसा पावसाचे वातावरण राहील. तर आठ ऑगस्टला अनेक राज्याच्या अनेक भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस दाखवला आहे, तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा दाखवला आहे. खास करून पश्चिम महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या अनेक भागांमध्ये हा पाऊस दाखवला गेला आहे. हा पाऊस हा भाग बदलत पडणार आहे याची शेतकरी मित्रांनी दक्षता घ्यायची. कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली, नांदेड, लातूर, विदर्भाचा काही भाग ह्या भागांमध्ये खास करून ह्या पावसाचा प्रभाव नऊ आणि दहा तारखेला राहणार आहे. हा वाता हा पाऊस हा मेघगर्जना करून स्थानिक वातावरण निर्माण होऊन हा पाऊस पडणार आहे याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. दहा आणि अकरा तारखेला ह्या वातावरणात थोडा बदल होतोय आणि ह्या वातावरणाचा प्रभाव थोडा कमी प्रमाणात होते. तरी देखील पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा काही भाग आणि विदर्भाचा देखील काही भाग ह्या भागांना पावसाचा जोर हा कायम राहणार आहे आणि त्यामुळे राज्याच्या अनेक भा ठिकाणी स्थानिक वातावरण होऊन पावसाचे प्रमाण हे राहणार आहे, पाऊस पडणार आहे. नांदेड आणि नांदेडचा आजूबाजूचा भाग म्हणजे छत्रपती संभाजीनगर व ह्या भागांना देखील तेरा ते चौदा तारखेला काही ठिकाणी स्थानिक वातावरण होऊन पाऊस पडणार आहे याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. ह्या पावसाचं प्रमाण हे थोडे कमी प्रमाणात राहील व जोरदार स्वरूपाचं नसणार आहे, परंतु घाबरायची काही गरज नाही आहे शेतकऱ्यांनो, कारण की एक नवीन कमी दाब हा चौदा ते पंधरा तारखेच्या दरम्यान बंगालच्या उपसागरात विशाखापट्टणमच्या विजयवाडाच्या जवळ सक्रिय होते आणि त्याच कमी दाबाचा प्रभाव मुख्यतः महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये आपल्याला जाणवणार आहे. आणि हाच कमी दाब जी दुष्काळाची सर आपल्या राज्यामध्ये पडली होती ती दुष्काळाची सर हा भरून काढणार आहे आणि काही ठिकाणी जोरदार ते काही ठिकाणी अतिवृष्टी देखील होण्याची खूप दाट शक्यता आहे. या कमी दाबाचा प्रभाव मुख्यतः सोळा तारखेला आपल्याला जाणवेल आणि सोळा तारखेला या कमी दाब हा महाराष्ट्रात एंट्री घेतोय. प्रथमतः विदर्भ, मराठवाड्याचा अनेक भाग, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा या पश्चिम मध्य महाराष्ट्र ह्या भागांना या कमी दाबाचा प्रभाव हा जोरदार स्वरूपाचा व काही ठिकाणी अतिवृष्टी देखील या कमी दाबामुळे होणार आहे याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. सतरा आणि अठरा तारखेला या कमी दाबाचा प्रभाव मुख्यतः महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा राहणार आहे. जोरदार म्हणजे काही ठिकाणी अतिवृष्टी देखील होऊ शकते व काही ठिकाणी नदी, नाले, ओढे या सर्वांना पूर देखील येऊ शकते. म्हणून शेतकऱ्यांनी काळजी करायची काही कारण नाही आहे की कारण की अनेक ठिकाणी अनेक असे गोष्टी, असे व्हिडिओ होते की दुष्काळ पडणार आहे, दुष्काळ वगैरे काही पडणार नाही मित्रांनो. खूप भरपूर पावसाळा शिल्लक आहे आणि आजोक्त सप्टेंबर महिन्यात पावसाची सरासरी ही ऑगस्ट महिन्यापेक्षा देखील जास्त राहणार आहे. गणपतीमध्ये देखील पाऊस पडणार आहे आणि जो कमी दाब आता निर्माण झाला आहे तो कमी दाब हा दुष्काळाची सर नक्कीच भरून काढणार आहे. म्हणजे ज्या ठिकाणी पावसाचे प्रमाण हे कमी प्रमाणात आहे त्या ठिकाणी हा पाऊस हा जोरदार स्वरूपाचा व काही ठिकाणी अतिवृष्टी देखील करणार आहे. तर ही शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची आणि अठरा तारखेला याचा प्रभाव आपण पाहूया मुख्यतः कुठे राहील. कोल्हापूर, मध्य महाराष्ट्र, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नाशिक, नांदेड, अकोला ह्या भागांना या पावसाचा जोर हा अतिशय जोरदार स्वरूपाचा दाखवला गेलेला आहे मित्रांनो. एकोणीस तारखेला ह्यो कमी दाब हा गुजरातच्या दिशेने सुरत या भागांना निघून जाईल, परंतु तरी देखील राज्याच्या अनेक भागात स्थानिक वातावरण होऊन पाऊस पडणार आहे, याची दक्षता शेतकऱ्यांनी घ्यायची आहे. वीस तारखेला देखील राज्यात पाऊस आहे, आपण पाहू शकता. मध्य महाराष्ट्र, त्याच्यानंतर मराठवाडा, न विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र या सर्व भागांना स्थानिक वातावरण होऊन पाऊस पडणार आहे. एकवीस तारखेला देखील पाऊस पडणार आहे. एकवीस तारखेला देखील स्थानिक वातावरण होऊन राज्याच्या अनेक भागांमध्ये पाऊस पडणार आहे. त्यामुळे पाऊस येतोय, शेतकऱ्यांनी चिंता करू नका आणि मालाला वाचेल एवढा पाऊस तर नक्कीच काल राज्याच्या अनेक भागांमध्ये झाला. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.